नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आधुनिक वांगी लागवडीविषयी आहे. दौंड तालुक्यातील पाटस गावात राहणाऱ्या सोमनाथ मस्के यांनी 2 एकरात आधुनिक वांगी लागवडीतून 7 महिन्यात 10 लाख रुपये कमवले आहेत. आधुनिक वांगी लागवडीविषयी बोलताना ते सांगतात की वांग्याचा वापर हा प्रामुख्यानं मेससाठी, त्याचबरोबर हॉटेल लाईनला मोठ्या प्रमाणात केला जातो. लहान वांग्याच्या तुलनेत हा वांग्याचा वाण लवकर हार्वेस्टिंगला येतो आणि जास्त काळ चालतो. वांगी लागवडीपासून साधारणतः 45 दिवसामध्ये हा प्लॉट हार्वेस्टिंगला येतो आणि साधारणतः 7 ते 9 महिने चालतो. या आधुनिक वांगी लागवडीसाठी पाण्याचा निचरा होणारी जमीन ही महत्त्वाची असते. याची लागवड करताना कोणत्या सीझनमध्ये वांग्याला दर राहील याची माहिती घेऊनच करावी. या वांग्याला जास्त ऊन चालत नाही, त्यामुळे जास्त करून पावसाळा आणि हिवाळ्यातच याची लागवड करावी. उन्हाळ्यामध्ये या झाडांना सनबर्निंगचा प्रॉब्लेम येतो, तसेच झाडावरही स्ट्रेस येतो, त्यामुळे याचं उत्पन्न जास्त करून उन्हाळ्यात होत नाही. म्हणून या वांगी लागवडीत पावसाळा आणि हिवाळ्याला प्राधान्य द्यावं. वांगी लागवड करताना 2 ओळीमधील अंतर हे 7 फुटाचं असावं, तसेच 2 झाडामधील अंतर हे 3 फुटाचं असावं, म्हणजे झाडांना व्यवस्थित मोकळीक मिळून त्यांची नीट वाढ होते. 1 एकर लागवडीसाठी साधारणतः 2000 ते 2200 रोपे लागू शकतात. या वांग्याच्या लागवडीपासून पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत 2.5 ते 3 लाख रुपयांचा खर्च येऊ शकतो. झाडांचं योग्य व्यवस्थापन झालं तर यामधून एकरी 60 टनाच्या आसपास उत्पन्न मिळू शकतं. या वांग्याचं वैशिष्ट्य म्हणजे कळी धारणेपासून 10 दिवसात वांग हार्वेस्टिंगला येतं. जास्त करून वांग्याचं भरीत बनवण्यासाठी वापर केला जातो, त्यामध्ये हिवाळ्यात मार्केटमध्ये या वांग्याला खूप मागणी असते. तर शेतकरी बंधूंनो, ही आधुनिक वांगी लागवडीविषयीची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Krushi Mantraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.